मित्रांनो, महाराष्ट्राचा भूगोल अभ्यासताना खनिज संपत्ती हा टॉपिक बघितला की टेन्शन येतं का? कोणते खनिज कोणत्या जिल्ह्यात सापडते हे लक्षात राहत नाही? तर चिंता सोडा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र खनिज संपत्ती नकाशा आणि जबरदस्त ट्रिक्सच्या मदतीने कायमची लक्षात ठेवणार आहोत. खास करून 2025च्या पोलीस भरती आणि MPSCसाठी हे Updates खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. पहिली स्लाइड बघा, भौगोलिक वितरण. मित्रांनो, महाराष्ट्रात खनिजे सर्वत्र सापडत नाहीत. ती प्रामुख्याने दोनच भागात सापडतात. एक, विदर्भ, पूर्व भाग, म्हणजेच नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया. दोन, कोकण, दक्षिण भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरचा काही भाग. आता तुम्ही विचाराल, उर्वरित महाराष्ट्रात का नाही? तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या पठारावर बेसॉल्ट खडक पसरला आहे. या खडकाची जाडी एवढी जास्त आहे की खालची खनिजे झाकली गेली आहेत. विदर्भ आणि दक्षिण कोकणात बेसॉल्ट नाहीये, म्हणून तिथेच खनिजांच्या खाणी आहेत. हे लॉजिक लक्षात ठेवा. आता बघूया मँगनीज. भारताच्या एकूण साठ्यापैकी तब्बल 40% साठा आपल्या महाराष्ट्रात आहे. याचा उपयोग पोलाद कठीण करण्यासाठी होतो. प्रमुख जिल्हे कोणते? एक, भंडारा. येथे तुमसरला आशियातील मोठी बाजारपेठ आहे. दोन, नागपूर, सावनेर, रामटेक. तीन, सिंधुदुर्ग, सावंतवाडी. हे जिल्हे पाठ करण्यासाठी आपली ट्रिक बघा. मंग्या नाभीवर पडला. मंग्या म्हणजे मँगनीज, ना म्हणजे नागपूर आणि भी भ म्हणजे भंडारा. आणि कोकणातला सिंधुदुर्ग एक्स्ट्रा लक्षात ठेवा. पुढचा महत्त्वाचा धातू लोहखनिज. विदर्भात हेमॅटाईट हे उच्च दर्जाचे, तर कोकणात लॅटेराईट म्हणजे जांभा खडकात थोडे कमी दर्जाचे लोहखनिज सापडते. प्रमुख जिल्हे: एक, गडचिरोली. येथे सुरजागड आणि देऊळगाव प्रकल्प आहेत. दोन, चंद्रपूर, लोहारा. तीन, सिंधुदुर्ग. येथे रेड्डी बंदर आहे, जिथून लोहखनिज जपानला पाठवले जाते. याची ट्रिक एकदम सोपी आहे. लोखंडाची GCS, GCS. G Gadchiroli, सर्वात जास्त साठा. C Chandrapur, S Sindhudurg. पाचवी स्लाइड, बॉक्साईट. बॉक्साईटपासून ॲल्युमिनियम बनवले जाते. हे फक्त जांभा खडकात म्हणजे लॅटराईट रॉकमध्ये सापडते. प्रमुख जिल्हे: एक, कोल्हापूर. येथे सर्वाधिक साठा आहे, शाहूवाडी, राधानगरी. दोन, रत्नागिरी आणि रायगड, तसेच पालघरमधील तुंगार टेकड्या. ट्रिक बघा. कोल्ह्याने बॉक्स रायगडला नेला. कोल्ह्या म्हणजे कोल्हापूर. काय नेले तर बॉक्स, बॉक्साईट. कुठे नेले तर रायगडला. या वाक्यावरून तुम्हाला कोल्हापूर, रायगड आणि बॉक्साईट तिन्ही लक्षात राहतील. सहावी स्लाइड, दगडी कोळसा. महाराष्ट्रातील कोळसा हा बिटुमिनस प्रकारचा म्हणजे मध्यम दर्जाचा आहे. तो वर्धा आणि वैनगंगा नदीच्या खोऱ्यात सापडतो. प्रमुख जिल्हे: एक, चंद्रपूर. याला ब्लॅक गोल्ड सिटी म्हणतात. इथे बल्लारपूर आणि घुग्घुसच्या मोठ्या खाणी आहेत. दोन, यवतमाळ. इथे वणी प्रसिद्ध आहे. तीन, नागपूर, कामठी आणि उमरेड. ट्रिक आहे काला चंद्र. काळा म्हणजे कोळसा आणि चंद्र म्हणजे चंद्रपूर, सर्वात जास्त साठा असलेला जिल्हा.
आता बघूया इतर महत्त्वाची खनिजे. चुनखडी, याचा 70% साठा एकट्या यवतमाळ जिल्ह्यात आहे. सिमेंट बनवायला चुनखडी लागते, म्हणूनच सिमेंटचे कारखाने यवतमाळ आणि चंद्रपूर भागात जास्त आहेत. ट्रिक: चुना लावला यवतमाळला. विनोदी ट्रिक आहे, लगेच लक्षात राहील. क्रोमाइट, हे भंडारा, गोंदिया आणि सिंधुदुर्गमध्ये सापडते. कायनाईट, हे हिऱ्याला पैलू पाडण्यासाठी वापरतात. हे भंडारा आणि गोंदियात सापडते. सोने, हो, महाराष्ट्रात सोने पण सापडते. नागपूरच्या भीवर नदीच्या खोऱ्यात वाळूमध्ये याचे कण सापडतात, पण ते खूप कमी आहेत. आता परीक्षेच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची स्लाइड, करंट Updates. 1. सुरजागड प्रकल्प, गडचिरोली. हा सध्या खूप चर्चेत आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा लोहखनिज प्रकल्प बनला आहे. यामुळे नक्षलग्रस्त भागात रोजगार मिळाला आहे. 2. रेड्डी बंदर. सिंधुदुर्गमधील या बंदराचा विकास केला जात आहे, कारण लोहखनिज निर्यात वाढवायची आहे. 3. खनिज कॉरिडॉर. नागपूर ते गोंदिया पट्ट्याला मायनिंग हब म्हणून विकसित केले जात आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्राचे खनिज वैभव. तुम्हाला त्या ट्रिक्स, मंग्या नाभीवर आणि लोखंडाची GCS समजल्या का? समजल्या असतील तर कमेंटमध्ये GCS type करा. व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.